नमस्कार, मी ॲडव्होकेट विजय वाळुंजकर. आपण पाहता कायदा आणि मी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला भारत स्वतंत्र झाल्यानंतर घटना दिली आणि त्या घटनेच्या तरतुदीनुसारच सुप्रीम कोर्टाची स्थापना झाली. या सुप्रीम कोर्टाचे पहिले सरन्यायमूर्ती केनिया नावाचे होते. त्यांच्यानंतर दुसरे सरन्यायमूर्ती पतंजली शास्त्री होते आणि तिसरे सरन्यायमूर्ती ते म्हणजे मेहरचंद महाजन. या मेहरचंद महाजन म्हणजे जे तिसरे सरन्यायमूर्ती होते, या तिसऱ्या सरन्यायमूर्तींची एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि हृदयाला चटका लावणारी एक विलक्षण कथा त्यांच्या बालपणाची सांगितली तर हे अस्थानी ठरणार नाही. अंधश्रद्धा ही आपल्या भारतामध्ये किंवा इवन इतर अन्य देशामध्ये इतकी लोकांच्या किंवा सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये नसानसा जी भिनलेली आहे, त्याचं प्रत्यंतर ह्या कथेमध्ये आपल्याला दिसून येतं. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती, चीफ जस्टिस ऑफ इंडियाचे हे जे न्यायमूर्ती महाजन साहेब होते, यांचा जन्म 23 डिसेंबर 1889ला झाला. त्यांचं मूळ गाव, जन्मगाव नागरोटा, म्हणजे आणि जम्मू आणि काश्मीर या हा जो हायवे आहे, म्हणजे जम्मू ते काश्मीर या हायवेच्या बाजूला एक नागरोटा नावाचं एक छोटंसं खेडं आहे. त्या छोट्याशा खेड्यापासून अमृतसर, पुन्हा गुरदासपूर, लाहोर वगैरे ही सगळी जवळची ठिकाणं आहे. तर नागरोटा या गावामध्ये त्यांचा 23 डिसेंबर 1889ला झाला. त्यांचा जन्म बरोबर जवाहरलाल नेहरूंच्या जन्मानंतर बरोबर 3 आठवड्यांनी झाला. जवाहरलाल नेहरू 14 नोव्हेंबर 1889ला, तर आपले हे महाजन साहेब जन्मले 23 डिसेंबर 1889. जेव्हा त्यांचा जन्म झाला ते एका अशा घरामध्ये जन्मले की त्या घरात वैभव संपन्न अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला. त्यांचे आजोबा एक प्रसिद्ध सावकार, शाहू सावकार असं त्यांना म्हटलं जायचं. त्या शाहू सावकार हे त्यांचे आजोबा. तर या शाहू सावकारांना एक मुलगा होता, त्या मुलाचं नाव होतं ब्रिजलाल. हा ब्रिजलाल म्हणजेच आपल्या महाजन साहेबांचे पिताश्री. हे ब्रिजलाल त्यावेळेला BA वगैरे होऊन त्यांनी वकिलीची परीक्षा पास केली आणि ते वकिली करत होते. तर हे वकिलांचे महाजन साहेब हे पुत्र. ज्या क्षणी जन्मले ते महाजन साहेब, त्यावेळेला त्यांची पत्रिका काढण्यात आली, ज्याला आपण कुंडली म्हणतो ती काढली. त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी, कोण तो एक भविष्यवेत्ता, फॉर्च्यून टेलर ज्याला आपण म्हणतो किंवा ॲस्ट्रॉलॉजर, त्यानं ते पत्रिका काढली आणि पत्रिका काढल्यानंतर त्याच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. सगळे लोक उत्साहानं काय सांगतायत ॲस्ट्रॉलॉजर, काय हे भविष्यवेत्ते सांगतायत म्हणून जिज्ञासू वृत्तीनं कान टवकारून ऐकायला बसले ते. परंतु जेव्हा त्यांच्या त्या भविष्यवेत्याच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं तेव्हा सगळेच चिंतेत पडले. तेव्हा काय झालं काय झालं म्हणून सगळेजणांनी विचारायला लागले. तर त्यावेळेला भविष्यवेत्यानं सांगितलं, हे पहा म्हटला की ही जी पत्रिका या मुलाची अतिशय चांगली आहे, परंतु एक गोष्ट अतिशय वाईट आहे. 10व्या स्थान हे त्यांचं विचित्र स्थान आहे. 10वं स्थान हे पिताश्रींचं मानलं जातं. तर 10व्या स्थानावर राहूची नजर आहे, दृष्टी आहे, शनीची दृष्टी आहे, पुन्हा मंगळाची दृष्टी आहे. त्यामुळं कुठल्याही परिस्थितीत ह्या मुलाचं चेहरा किंवा तोंड जर त्याच्या पिताजींनी पाहिलं तर त्याचा तातडीने मृत्यू होईल. तेव्हा जन्मल्यापासून 12 वर्ष या महाजन साहेबांना बाजूला ठेवणं, घरापासून दूर ठेवणं अत्यावश्यक आहे, असं त्या भविष्यवेत्यानं त्यांना सांगितल्यानंतर एकच गोंधळ उडाला या सगळ्या सोयऱ्यांच्या मध्ये. काय करायचं, कसं करायचं, कसं या तोंड द्यायचं, हा मोठा प्रश्न पडला. ही बातमी ब्रिजलाल म्हणजे त्यांच्या पिताश्रींना सांगण्यात आली. तर ब्रिजलाल म्हणजे ठीक आहे, 12 वर्ष जर आहे तसं असेल, भविष्यवेत्याने जर तसं सांगितलंच असेल तर मग नाईलाज आहे आपला, आपण ते केलंच पाहिजे. आणि योगायोगानं त्यांच्या घरामध्ये एक गवळण होती आणि ती तिचा मुलगा आणि तिची सून एका टेकडीवर ते एका झोपडीत ते राहत होते. काही गुरंढोरं होती त्यांची. आणि योगायोगानं त्या गवळीने काय सांगितलं की हा लहान मूल आहे, हे लहान मूल आहे, महाजन म्हणजे न्यायमूर्ती जे झाले ते एक लहान मूल आहे, बालक आहे आणि ते आईच्या दुधावर पोषलं जाणार आहे. आणि योगायोगानं माझ्या सुनेला भरपूर दूध आहे अंगावरचं, त्यामुळं काही चिंता करायचं काही कारण नाही, तेव्हा आम्ही आनंदाने त्याचा सांभाळ करू, अशी ग्वाही त्या गवळणीनं ब्रिजलालच्या आईला आणि ब्रिजलालच्या घरातील इतर सगळ्यांना दिल्यानंतर वयाच्या अगदी म्हणजे वय हार्डली किती एक महिना सुद्धा झालेला नसेल जन्मून, तर त्या महाजन साहेबांची रवानगी त्या झोपडीमध्ये गवळणीच्या घरात करण्यात आली. पुढं काय झालं, नंतर साधारण 6-7 वर्ष गेल्यानंतर त्या ब्रिजलाल त्याच्या म्हणजे महाजन साहेबांच्या वडिलांना लक्षात आलं की बाबा हे खरंच आहे का भविष्य का काय आहे, याचा जरा एकदा विचार करूया म्हणून त्यांनी अन्य कुठल्या तरी भविष्यकारांना विचारलं. तर त्यावेळी म्हटले तसंही काय आता काय भीती नाही आहे, तसं काय भीती बाळगायचं काही कारण नाही, पण आता येवी त्यांनी तसं सांगितलेलंच आहे आणि 7-8 वर्ष झाली तर आणखी एक 2-4 वर्ष गेली तरी काही फरक पडणार नाही. आणि त्यामुळं 12 वर्षानंतर विधीपूर्वक महाजन साहेबांना त्यांच्या घरात आणले गेलं आणि तिथनं मग त्यांचं शिक्षण हे ते सगळं सुरू झालं. आणि भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला जम्मू काश्मीरचे एक वर्षाकरता ते पंतप्रधानही होते, हेही आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो. पुढे सुप्रीम कोर्ट जज म्हणून त्यांची नियुक्ती झाली, म्हणजे सुरुवातीच्याच काळात 1950-51ला आणि 1953-54 साली त्यांची नियुक्ती भारताचे सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस म्हणून झाली. सांगायचा मुद्दा आपल्याला एवढाच आहे माझा की सुप्रीम कोर्टच्या चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या यांना देखील अंधश्रद्धेला बळी पडावं लागलं. याच्या इतकं दुर्दैव कोणतीही गोष्ट नाही. म्हणून आपल्याला ही कथा मला सांगावीशी वाटली. तर आपल्याला ही जर कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.